ह्या धर्तीवरची सर्वात वाईट गोष्ट ही आहे की तुम्हाला अशी आशा आहे की उद्याचा दिवस आजच्या दिवसापेक्षा चांगला असेल. ज्या क्षणी तुम्ही विचार करता की उद्याचा दिवस आजच्यापेक्षा चांगला असेल, तुम्ही कायमसाठी स्वतःची फसवणूक करून घेतली आहे. ही एक गोष्ट झाल्यावर तुम्ही आनंदी असाल. तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर सगळं काही छान होईल. तुम्हाला नोकरी मिळाल्यावर तुमचं छान चालू लागेल. मी असं म्हणत नाहीये की तुम्ही उद्यासाठी प्लॅन करू नये, पण ह्या जीवनासाठी ह्याला आशेची गरज नाहीये, ह्याला उत्साहाची गरज आहे. हे स्पंदू लागलं पाहिजे भोवतालच्या सर्व गोष्टींसोबत ह्या क्षणी, आणि ते हे फक्त आत्ताच करू शकतं, ते उद्या करू शकत नाही. तुम्ही उद्या जगू शकत नाही, तुम्ही फक्त आत्ताच जगू शकता.